कल्याण-डोंबिवली लोकसभा क्षेत्रातील कळवा, खारेगाव, विटावा परिसरातील सात माजी नगरसेवकांसह एका युवा नेत्याने गुरुवारी शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे उपस्थित होते. तर नगरसेवकांच्या पक्षप्रवेशाने पालिका निवडणुकीपूर्वी ठाण्यात शिवसेना आणखीन भक्कम झाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाला खिंडार पडले असून कळवा मुंब्रा विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. ठाणे मनपाचे माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला मुकुंद केणी, माजी नगरसेवक मिलिंद पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी, माजी नगरसेविका आणि ठाणे महिला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील तसंच माजी नगरसेवक सचिन म्हात्रे आणि युवा नेते मंदार केणी यांनी भगवा झेंडा हाती घेऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून रोज शेकडो कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे आणि शिवसेनेचा गड आहे. ठाणे महापालिकेतील 78 नगरसेवक शिवसेनेसोबत आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेना कधी काम करत नाही. शिवसेनेचे काम वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असते, याचा अनुभव जनतेने घेतलाय. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून विविध पक्षातील लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये आता प्रवेश करत आहे.